या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावांबरोबरच कर्नाटक महाराष्ट्र सीमावर्ती भागातील टाकळी, सादेपूर, भंडारकवठे या ठिकाणी नाकाबंदी करण्याबरोबर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यामध्ये मंद्रूप पोलीस ठाण्यानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले व पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे व पोलीस अंमलदार यांनी गुन्हेगारांवर केलेल्या प्रभावी प्रतिबंधक कारवाईमुळे लोकसभा निवडणूक 2024 ही कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण निवडणूक पार पडली. लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिता लागू झाल्यापासून मंद्रूप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर करण्यात आलेली कारवाई खालीलप्रमाणे आहे. CrPC 107 याप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई 128 तालुका दंडाधिकारी मंद्रूप तालुका दक्षिण सोलापूर, CrPC 110 याप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई 14 स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. CrPC 144(2) याप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई एकूण 26 कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक या काळात 5 दिवसांकरिता पोलीस ठाण्या हद्दीतून हद्दपार करण्यात आली होती. महाराष्ट्र दारूबंदी कलम 93 याप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई एकूण 15 कारवाई करण्यात आली होती. तसेच उपविभागीय दंडाधिकारी क्रमांक 2 सोलापूर निवडणुकीचे अनुषंगानं अवैध धंदे, शरीराविषयी गुन्हे करणारे रेकॉर्डवरील 13 गुन्हेगारांना माननीय उपविभागीय दंडाधिकारी क्रमांक 2 सोलापूर 3 या महिन्यांकरिता पोलीस ठाणे हद्दीतून हद्दपार करण्याचे आदेश केलेत असून याबाबत कारवाई करण्यात आली आहे. तसेच निवडणूक काळात पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार व गुन्हे शोध पथकानं अवैध धंद्यांवर कारवाई करून रेकॉर्डवरील पाहिजे असलेले 3 आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून प्रभावी कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिता लागू झाल्यापासून सदर केलेल्या प्रभावी कारवाईमुळे मंद्रूप पोलीस स्टेशनचे अंतर्गत लोकसभा निवडणूक 2024 ही कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पडली आहे. नारायण घंटे, Lokpradhan News, मंद्रूप.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख 9975466720 आणि 7972055022.